नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीची तयारी शून्यातून कशी करायची, त्यानंतर नेमकंच तुमचं 12वी झालंय, 12वी नंतर तयारी कशी केली पाहिजे, त्यानंतर मागच्या पोलीस भरतीमध्ये जे थोड्या मार्काने राहिलेत किंवा जे काही गोष्टीमुळं काही कारणामुळं जे राहिलेत मागं पोलीस होऊ शकले नाहीत, तर अशा विद्यार्थ्यांनी नेमकं आत्ता काय केलं पाहिजे आणि कशी अभ्यासाची पद्धत असली पाहिजे या अभ्यासामध्ये, किंवा जो पुढे आपल्याला वेळ मिळणार आहे या वेळेमध्ये कसं नियोजन केलं पाहिजे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही पुढे नियोजन कसं करताय त्यानुसार पुढच्या भरतीमध्ये तुमचा रिझल्ट कसा असेल तर हे ठरणार आहे. त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये बघा पाहणार आहे पोलीस भरतीसाठी टॉपची बुक लिस्ट कोणती, जे की ती पुस्तकं वाचल्यानंतर तुम्ही 100% पोलीस होऊ शकताय. आत्ता मार्केटमध्ये खूप सारे पुस्तकं आहेत, जवळपास 100 ते 150 प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, पण त्यापैकी आपण नेमकी कोणती पुस्तकं सिलेक्ट केली पाहिजेत त्या पुस्तकातूनच आपण अभ्यास केला पाहिजे आणि तो अभ्यास करून आपण 100% पोलीस होऊ. कारण काय होतं मित्रांनो, नवीन विद्यार्थी असतो किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं की नेमकं कोणतं पुस्तक वाचायचं. ते वेगवेगळ्या विद्यार्थ्याचं ऐकतात, वेगवेगळ्या लोकांचं ऐकतात आणि ते भलतंच पुस्तक वाचतात आणि ते पुस्तक वाचून त्यांचा वेळ जातो, वेळ वायाला जातो, त्यानंतर त्यांचं वर्षसुद्धा वायाला जातं आणि पोलीस भरतीसुद्धा वायाला जाते. अशा गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही जर योग्य मार्गदर्शन घेतलं, मी म्हणत नाही माझंच ऐका, परंतु तुम्हाला आता तुम्ही सुज्ञेत, तुम्हाला कळतंय नेमकं काय चांगलं आहे काय वाईट आहे, आपण काय केलं पाहिजे. तरीसुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांची मागणी होती की नवीन किंवा शून्यातून तयारी कशी करायची, तर याविषयी सांगा. तर त्यासाठीच मी तुमच्यासमोर आज हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बघा, टॉपची बुक लिस्ट कोणती, त्यानंतर अकॅडमी लावावी का सेल्फ तयारी करावी, अकॅडमी लावायची तर ऑनलाईन लावावी का ऑफलाईन लावावी, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीच्या अभ्यासाचं जे studyplaning असतं किंवा आपण कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे ह्या ज्या गोष्टी असतात तर त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यानंतर नव्या व जुन्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला या ठिकाणी मी माहिती सांगणार आहे. ओके, बघा, पहिला प्रश्न आहे की तुमचं टार्गेट फिक्स असलं पाहिजे. तुम्ही पोलीस होण्यासाठीच आलेले आहात का हे तुम्ही स्वतःला अगोदर विचारा आणि त्याचं उत्तर जर यस असेल तर तुम्ही डेफिनेट सांगतो, मी सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला, प्लॅनिंग केली तर तुम्ही 100% येणाऱ्या भरतीमध्ये सक्सेस होणार आहे. येते लक्षामध्ये? फक्त तुमचं टार्गेट अगोदर फायनल पाहिजे की मी पोलीसच व्हायचे, नाही तर 2 महिने वनरक्षकची तयारी करतोय, पुढचे 2 महिने पोलीस भरती आली की पोलीस भरती करतोय, त्यानंतर मध्येच आरोग्य विभागाची परीक्षा येते, मध्येच रेल्वेची येते, त्यानंतर MPSCची एखादी परीक्षा, क्लर्कची परीक्षा देतोय किंवा इतर परीक्षा देतोय. तर असं जर होत असेल तर तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं नियोजन करावं लागेल. आणि तुमचं जर टार्गेट फक्त पोलीसच आहे तर मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्ही 100% पोलीस होऊ शकताय, ते पण येणाऱ्या भरतीमध्येच. येते लक्षामध्ये? त्यासाठी तुमचं अगोदर हे टार्गेट फिक्स करा. येते लक्षात? त्यानंतर बघा, अकॅडमी लावायची का नाही लावायची, त्यानंतर लावायची असेल तर ऑनलाईन लावायचे का ऑफलाईन लावायचे, हे तुमच्या मनामध्ये खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत आणि वेगवेगळे लोक तुम्हाला वेगवेगळं मार्गदर्शन करतील, परंतु त्याच्यामध्ये काय सिलेक्ट करायचं हे तुम्हीच ठरवलं पाहिजे. येते लक्षामध्ये? तर तुम्ही कसं ठरवलं पाहिजे त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी मी इथं सांगणार आहे. तर तुम्ही अकॅडमी लावत असताना तुमची जिथं सोय होते, तुमची ज्या ठिकाणी फिजिकलची, राहण्याची, जेवणाची सगळी ज्या ठिकाणी सोय होते, म्हणजे तुमच्या जवळपास किंवा तुम्ही आसपास जे आहे तर तिथं तुम्ही ऑफलाईन अकॅडमी लावू शकताय. येते लक्षामध्ये? त्यानंतर बघा, तुम्हाला जर का ऑनलाईन अकॅडमी करायची असेल तर ऑनलाईनमध्ये बऱ्याचशा गोष्टी समजत नाहीत, त्यामुळं ऑनलाईन अकॅडमी लावण्यापेक्षा माझं असं बेस्ट सजेशन राहील की तुम्ही ऑफलाईन अकॅडमी लावा. ऑफलाईन अकॅडमी लावत असताना त्या ठिकाणी सर्व गोष्टी तुम्ही अगोदरच्या विद्यार्थ्यांना विचारा की सर्व सिलेबस पूर्ण होतोय का, कशा पद्धतीने होतोय, किंवा बाकी ज्या गोष्टी असतील त्या गोष्टीची अगोदर माहिती घेऊन नंतरच तिथे ॲडमिशन घ्या. तिथं तुमची फुल फोकसनं सगळी तयारी झाली पाहिजे, कोणताच अभ्यासक्रम त्या ठिकाणी सुटला नाही पाहिजे. अशी अकॅडमी असेल तर बिनधास्त तुम्ही ऑफलाईन अकॅडमी लावा. त्यानंतर जर तुम्हाला समजा काही विषयामध्ये स्कोअर वाढत नसेल किंवा काही विषयामध्ये तुम्हाला जर क्लास करायचा असेल तर तुम्ही त्यासाठी ऑनलाईन तेवढ्या विषयापुरता क्लास लावू शकताय. जिथं जुने विद्यार्थी आहेत त्यांनी अकॅडमी भरपूर वेळा झाले, एक दोनदा अकॅडमी लावून झाले, सगळं झालंय त्यांचं, अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईनसुद्धा बॅच केली तरीसुद्धा तुम्हाला चालू शकते. फक्त ऑनलाईन बॅचची क्वालिटी त्या दर्जाची असावी असं फक्त माझं म्हणणं आहे. येते लक्षामध्ये? तर तुम्ही ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार करा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला जे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात ते प्रश्न तुम्हाला सुटतात का, तो क्लास केल्यानंतर, तो टॉपिक तुम्हाला शिकवल्यानंतर जर ते प्रश्न तुम्हाला सुटत असतील तर मग अकॅडमी ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल याचा काही जास्त संबंध नाही. फक्त तुम्हाला ते समजलं पाहिजे आणि तुम्ही तसं 100% देऊन केलं पाहिजे. तुम्ही ऑफलाईन जरी लावली आणि तुमचं मन तिथं नसेल तर काही उपयोग होणार नाही. येते लक्षामध्ये? त्यामुळे ऑनलाईन का ऑफलाईन हे जास्त आपल्याला मॅटर करत नाही. फक्त जे शिकवलं जाते ते दर्जेदार आहे का हे खूप महत्त्वाचं आहे. ओके. त्यानंतर बघा, पोलीस भरतीसाठी सर्वात महत्त्वाची आणि टॉपची पुस्तकं कोणती आहेत की ती वाचल्यानंतर मला त्या त्या विषयामध्ये जवळपास आउट ऑफ मार्क मिळतील अशी पुस्तकं कोणती आहेत. तर मराठी व्याकरणसाठी आपल्याकडे नावाजलेली दोन पुस्तकं आहेत. एक आहे मोरा वाळंबे आणि दुसरे आहे बाळासाहेब शिंदे. ही दोन पुस्तकं जवळपास नावाजलेली आहेत. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही पुस्तक तुमच्याकडे असेल तरी चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. फक्त इथं एकच अट आहे, तुम्ही हे पुस्तक वाचलं म्हणजेच तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील, 25 पैकी 25 मिळतील असं नाही. येत्या लक्षामध्ये? तर तुम्हाला मागच्या आतापर्यंत झालेले जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामध्ये जेवढं काही marathivyakran विचारले किंवा इतर जे विषय असतील त्या विषयाचे सर्व प्रश्न तुम्हाला सुटले पाहिजेत. येते लक्षामध्ये? त्यात काही या पुस्तकाव्यतिरिक्त सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत, तर ते प्रश्न जे आहेत ते तुम्हाला आले पाहिजेत, तरच तुम्हाला त्या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळतील. येते लक्षामध्ये? तर या दोन्हीपैकी कोणतंही एक पुस्तक तुमच्या मनाने सिलेक्ट करा आणि तेच पुस्तक तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित वाचा, परत परत तेच पुस्तक वाचा, मध्येच बदलाबदली करू नका. ओके. त्यानंतर आहे अंकगणित. तुम्हाला हे अभ्यासक्रमानुसार 25 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. याच्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे सर्वात बेस्ट पुस्तक जे आहे ते आहे तुमचं पंढरीनाथ राणे. तुम्ही म्हणाल माझ्याकडे हे हे पुस्तक आहे, हे चालेल का, ते चालेल का? हे बघा, मी तुम्हाला सर्वात टॉपचं पुस्तक सांगतोय की हे पुस्तक तुम्ही जर सोडवलं तर तुम्हाला जवळपास आउट ऑफ मार्क येतील. हे पुस्तक सोडवलं आणि इतर काही प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तुम्हाला आउट ऑफ मार्क येतील. बाकीचे जे पुस्तक आहेत ते सुद्धा तुम्हाला चालू शकतात, परंतु तुम्हाला पोलीस भरतीमध्ये आलेले सर्व प्रश्न कमीत कमी वेळेमध्ये सुटले पाहिजेत. प्रश्न सुटून उपयोग नाही, कमी वेळेमध्ये सुटले पाहिजेत, तरच तुम्हाला त्या पुस्तकाचा फायदा होतोय. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता चाचणी. याच्यासाठी अनिल अंकलकी जे पुस्तक जे आहे तर हे पुस्तक तुम्हाला सर्वात बेस्ट आहे. त्याच्यानंतर ह्याच्यातल्या काही गोष्टी या पुस्तकामध्ये नाहीत, येते लक्षात, तरी सुद्धा त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर त्याच्यासाठी तुम्ही मागचे पेपर अभ्यासले की तुम्हाला तेही प्रश्न येऊन जातात. फक्त काही टेक्निक तुम्ही दररोज अभ्यास करत असताना डेव्हलप करा, बाकी काही जास्त करायची गरज नाही. ओके, चला पुढं आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे GS म्हणजे सामान्य ज्ञान, हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यासाठी तुम्हाला तात्यांचा जो ठोकळा आहे तर तो अभ्यासायचा आहे, आत्तापासूनच अभ्यासायचा आहे. आता ह्याच्यामध्ये दिसत जरी असला तुम्हाला मोठा तरी तुम्हाला संपूर्ण ठोकळा करण्याची आवश्यकता नाही. आता तिथं अर्थशास्त्र जो विषय आहे तो खूप मोठा दिलेला आहे, आता तेवढा गरज आहे का तुम्हाला? नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही जेवढा आवश्यक आहे तर तेवढंच फक्त करा. हा, भूगोल खूप महत्त्वाचा आहे, राज्यघटना खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर विज्ञानमध्ये जवळपास त्यातला अर्धच आपल्या कामाचं आहे, अर्धा आपल्या कामाचं नाही. मग ते तुम्हाला समजलं पाहिजे नेमकं काय महत्त्वाचं आहे काय महत्त्वाचं नाही. तर ह्याच्याविषयी मी पुढचा व्हिडिओ बनवेल, त्याची काळजी करू नका. फक्त हे पुस्तक तुमच्या जवळ असलं पाहिजे. तर हे मुख्य याच्यापैकी 4 पुस्तकं तुमच्याकडे असली पाहिजेत. ही 4 पुस्तकं वाचली की तुमचा 80 ते 85% अभ्यासक्रम कव्हर होणार आहे.
किती टक्के अभ्यासक्रम? 80 ते 85% जे प्रश्न आहेत ते फक्त या पुस्तकातून तुम्हाला आलेले दिसतील. 80-85% राहिले 10 ते 15% जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला जे काही तुम्ही मागचे पेपर सोडवणार आहे तर ते पेपर सोडवत असताना तुम्हाला ज्या ज्या गोष्टी नवीन मिळतील तर त्याच्यावर आधारित तुम्हाला 10 ते 15% प्रश्न इथं विचारले जाणार आहेत. त्यामुळं हे अगोदर बेस आहे तुमचा, हे जर परफेक्ट केलं तर तुम्हाला काहीच नाही, पोलीस भरती काहीच नाही, पोलीस भरतीसारखा अभ्यासक्रम असणारी इतर कोणती परीक्षा आली तर तुम्ही सहज पास होऊ शकताय. फक्त तुम्हाला हे परफेक्ट पाहिजे, येते लक्षामध्ये. त्यानंतर बघा पुढे इतर काही महत्त्वाची पुस्तकं आहेत की जे की तुम्हाला पोलीस भरती करत असताना त्याच्यामुळे तुमचा अभ्यासक्रम आणखी सोपा होऊ शकतो, असे काही पुस्तकं आहेत. बघा प्रश्नपत्रिका संच आहे, तर याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे 2024 मध्ये आत्ता जेवढ्या काही प्रश्नपत्रिका झाल्यात तर तेवढ्या सगळ्या प्रश्नपत्रिका असणारं कोणतंही पुस्तक तुमच्याकडे असेल तरी चालेल. येत्या लक्षामध्ये. म्हणजे ज्यावेळेस आता सगळ्या परीक्षा मुंबईसहित सगळ्या परीक्षा होतील त्यावेळेस तुम्ही पुस्तक घेऊ शकताय. त्यामध्ये सर्व पेपर तुम्ही सारखं वाचत राहिलं पाहिजे. म्हणजे प्रश्नपत्रिका ज्यावेळेस तुम्ही वाचाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की नेमकं आपण वाचतोय काय आणि प्रश्न कसे येतात, तर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आणि ह्या गोष्टी ज्यावेळेस लक्षात येतील त्याच वेळेस तुमचा अभ्यास करण्याची पद्धत जी आहे ती स्वतःच डेव्हलप होईल. म्हणजे इतर कुणाला विचारायची सुद्धा गरज लागणार नाही तुम्हाला. त्यासाठी 24 मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका अगोदर अभ्यासा, तिथून नंतर 23 मध्ये अभ्यासा, नंतर मागं मागं या, असं जेवढा वेळ आहे तुमच्याकडे त्यानुसार या. आता बरेच जण काय करतात, 2011 पासून प्रश्नपत्रिका वाचायला चालू करतात आणि मध्येच पोलीस भरती येते, ते 2016 पर्यंत आलेला असतो आणि 16 पर्यंत आला की पोलीस भरती होऊन जाते, पुढचे पेपर त्याचे तसेच राहतात वाचायचे. तर तसं नाही करायचं, आपण उलटे यायचं, 2024, 23, 21 असं उलटे यायचं. म्हणजे जिथपर्यंत शक्य आहे आपल्याला तिथपर्यंत जाऊ. ज्या ज्या गोष्टी तिथं नवीन वाटतात, महत्त्वाच्या वाटतात, ह्या पुस्तकाव्यतिरिक्त काही वेगळं वाटतंय तर त्या गोष्टीला तुम्ही त्या ठिकाणी नमूद करायचंय, त्या परत परत त्याच्यावर रिव्हिजन टाकायचे, तर त्याच्यावर सुद्धा प्रश्न येत असतात. ओके. त्यानंतर हे वन लाईनर पुस्तक जे दिसतंय विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये 2011 ते 2024 पर्यंतचे जे काही GS चे प्रश्न आहेत ते टॉपिकनुसार तुम्हाला वन लाईनर स्वरूपामध्ये दिलेले आहेत. म्हणजे असा प्रश्न आहे, त्याच्यानंतर उत्तर आहे, प्रश्न आहे, उत्तर आहे, घटकने आहेत. त्यानंतर जे प्रश्न आले नाहीत आणि पुढच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात असे सुद्धा त्या त्या उपघटकावर तुम्हाला संभाव्य प्रश्न दिलेले आहेत. हे कशासाठी आहे? तुम्ही ज्या वेळेस इथं तात्यांचा ठोकळा वाचाल, हे पुस्तक ज्यावेळेस वाचाल, समजा याच्यात महाराष्ट्राचा भूगोल तुम्ही वाचलाय तर महाराष्ट्राचा भूगोल वाचत असताना तुम्ही 2-3 टॉपिक वाचले तर ह्याच्यातले 2-3 टॉपिक काढून तुम्ही वन लाईनर प्रश्न सुद्धा वाचले पाहिजेत. काय होतं, ज्यावेळेस तुम्ही पुस्तक वाचताय त्यावेळेस पुस्तक वाचत असताना त्याच्यासोबत जर प्रश्न वाचले तर ते अधिक लक्षात राहते, ते परफेक्ट लक्षात राहते, कन्फ्यूज होत नाही आणि तुम्हाला परीक्षेत आलेला प्रश्न हमखास सुटतोय. त्यासाठी तुम्हाला काही प्रश्न वाचले पाहिजेत.
त्यानंतर तुम्हाला GSवर समजा कमी वेळेत रिव्हिजन टाकायची तर तुम्ही अशा वेळी असं पुस्तक वाचा. परंतु असं पुस्तक वाचत असताना हे परीक्षा जवळ आल्यानंतर जास्तीत जास्त रिव्हिजन अशा पुस्तकावर टाका. परीक्षा ज्यावेळेस लांब असेल त्यावेळेस या पुस्तकाला जास्त वाचू नका, आपलं थोडं थोडं वाचत राहा, असं करा. त्यानंतर ह्या chalughadamodi आजच्या कंडिशननुसार खूप महत्त्वाचा विषय आहे, परंतु हे chalughadamodiवर जास्त लक्ष द्यायचं नाही. कधी आत्ता जास्त लक्ष द्यायचं नाही. हे chalughadamodi जे आहे ते पोलीस भरती ज्यावेळेस निघेल, ज्यावेळेस जाहिरात येईल, ते जाहिरात आल्यापासून नंतर आपण चालू घडामोडीचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. आत्ता फक्त चालू घडामोडीच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, समजा आत्ता ऑलिम्पिक आहे तर ह्या ऑलिम्पिकवर पुढच्या 2-3 भरतीमध्ये प्रश्न विचारणार आहेत. येते लक्षामध्ये? ह्या ऑलिम्पिकवर पुढच्या 2-3 भरतीमध्ये हमखास प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे त्या ऑलिम्पिकविषयी आपण महत्त्वाच्या गोष्टी लक्षातच ठेवल्या पाहिजेत. येते लक्षात? म्हणजे आणि त्यावेळेस पोलीस भरती ज्यावेळेस निघेल तिथून पुढं मात्र थोडंसं व्यवस्थित डिटेलमध्ये चालू घडामोडी करणं गरजेचं आहे. आत्तापासूनच आपण चालू घडामोडी करायच्या आणि परीक्षा आली की त्यावेळेस जुन्या होऊन जातात, त्याच्यावर प्रश्न येत नाहीत. येते लक्षामध्ये? त्यामुळे फक्त महत्त्वाच्या गोष्टी आत्ता लक्षात ठेवा आणि पोलीस भरती निघाली की त्यानंतर थोडंसं डिटेलमध्ये चालू घडामोडी करा. ओके, येते लक्षात? त्यानंतर बघा, वाहन चालक व वाहतुकीबाबतचे नियम, याच्यावर तुम्हाला 20 जे प्रश्न विचारले जातात, 20 हे तांत्रिक प्रश्न विचारले जातात किंवा वाहतुकीच्या नियमाविषयी प्रश्न विचारले जातात. आणि हे 20 पैकी 20 जर तुम्हाला आणायचे असेल, फक्त एवढं पुस्तक तुम्हाला परफेक्ट करायचे. येते लक्षामध्ये? एवढं पुस्तक तुम्ही जर परफेक्ट केलं तुम्हाला इथं 20 पैकी 20 येतात, 18 सुद्धा नाही, 20 पैकी 20. त्यासाठी फक्त एवढंच पुस्तक परफेक्ट करायचे. आता ज्यांच्याकडे लायसन नाही, ज्यांना वाटतंय मला ड्रायव्हरची नोकरी आवडत नाही, अशा लोकांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. तुम्ही अगोदर नोकरीला लागा आणि नोकरीला तुम्ही लागले, तुमचं नाव लिस्टमध्ये आलं, सिलेक्शन लिस्टमध्ये, तुम्ही म्हणा की मला आता नोकरी करायची नाही, मला पोलीसच व्हायचे असं म्हणा. तोपर्यंत तुम्हाला म्हणण्याचा अधिकार नाही. येते लक्षामध्ये? अगोदर तुम्ही व्हा आणि झाल्यानंतर तुम्ही सोडून द्या किंवा जाऊ नका, मग तुम्हाला आम्ही हे करू. येते लक्षामध्ये? आत्ताच म्हणायचं नाही मला ड्रायव्हर व्हायचं नाही किंवा ड्रायव्हरची नोकरी मला आवडतच नाही, त्यामुळं मी काय करणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची 2024ला बऱ्याच विद्यार्थ्यांची एक चूक झालेली की ते काय करतात, हे जे पुस्तक आहे ते परीक्षा आली की 8 दिवसात वाचतात. 8 दिवसात वाचून 20 पैकी ह्याच्यामध्ये 14, 15, 13, 16 असे मार्क घेतात आणि ते किती मार्कांनी काढतात, 1-2 मार्कांनी त्यांचा फायनल रिझल्ट जातो. येते लक्षात? आणि तुमच्याकडे अगोदर भरती निघायच्या आसपास खूप वेळ होता, त्या वेळेमध्ये तुम्ही 2-4 वेळा सहज हे पुस्तक वाचून काढलं असतं. वाचायचं जरी म्हटलं तरी 3-4 दिवसामध्ये सहज वाचून होतंय, त्यावेळेस तुम्ही वाचलं नाही.
आणि त्याच्यामुळे रिझल्ट गेला. आणि विद्यार्थ्यांनो, ज्यावेळेस आपली परीक्षा येते त्यावेळेस असं पुस्तक वाचायला आपल्याला वेळ नसतो. आपण बाकीचेच विषय करण्यामध्ये किंवा बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये खूप बिझी असतो, बाकीचाच अभ्यासक्रम आपला राहिलेला असतो. त्यामुळं अशा पुस्तक जे आहे ते आत्ताच एकदा दोनदा वाचून काढा. काय होतं, परीक्षा आली की तुमचं 1 ते 2 दिवसामध्ये अशा पुस्तकावर रिव्हिजन होते किंवा अर्ध्या दिवसामध्ये रिव्हिजन होते. त्यासाठी तुमचा अगोदर वाचलेलं पाहिजे. तर अशा गोष्टी अशा ज्या चुका होतात त्या चुकापासून थोडंसं जरा लक्ष द्या. त्यानंतर अभ्यास पद्धत किंवा दररोज किती तास अभ्यास केला पाहिजे. हे बघा, अभ्यास तुमच्याकडे जसा वेळ आहे त्या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा. तर मिनिमम माझं असं म्हणणं आहे की 6 तास तरी अभ्यास तुमचा झाला पाहिजे. मिनिमम 6 तास, येते लक्षात? कमीत कमी 6 तास तरी तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे. आणि हे 6 तास अभ्यासिकेच्या बाहेर गप्पा मारत आलेलं किंवा इतर टाइमपास केलेल्या गोष्टी हा अभ्यासक्रमामध्ये गृहीत धरायच्या नाहीत. येते लक्षात? ज्यावेळेस तुम्ही त्या अभ्यासिकेच्या डेस्कवर बसलेले असतात आणि मोबाईल हातामध्ये नसतोय, तुमच्या फक्त पुस्तक हातामध्ये असते, असाच टायमिंग धरायचा आणि तो टायमिंग तुमचा 6 तास भरला पाहिजे कमीत कमी म्हणतोय. आणि ज्यावेळेस परीक्षा येईल त्यावेळेस परीक्षा आली की तुमचा इथं अभ्यास 10 ते कमीत कमी 11 तास अभ्यास झाला पाहिजे. 10 ते 11 तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. हे 10-11 तास अभ्यास करण्यासाठी तुम्हाला दिवसभराचं शेड्यूल खूप बिझी असेल त्यावेळेस तुमचा 10 ते 11 तास अभ्यास होईल. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. दिवसातले कमीत कमी तुम्हाला एवढे तास अभ्यास केला पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही 11 तासापर्यंत अभ्यास करायचा. याच्यापेक्षा जास्त अभ्यास करायचा नाही, जास्त सुद्धा करायचा नाही. जास्त केला की ती वरून जाते, त्यामुळे जास्त सुद्धा करायचा नाही. मिनिमम 6 तास. आणि ज्यांच्याकडे फुल वेळ आहे त्यांनी 10 ते 11 तास करा, ज्यांच्याकडे कमी वेळ आहे त्यांनी एवढा करा. जे पार्ट टाइम जॉब करतात किंवा इतर गोष्टी करतात त्यांच्याकडे जास्त वेळ नाही, त्यांनी थोडा कमी अभ्यास केला तरीसुद्धा चालेल. फक्त तुमचं कंटिन्यू सातत्य पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला सुट्टी असेल, इतर वेळ असेल त्यावेळेस मात्र तुम्ही जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी वेळेत सुद्धा तुमचा जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा, म्हणजे तुमचा सुद्धा अभ्यास कव्हर होईल. ज्यावेळेस पोलीस भरती येईल अशा वेळेस मग तुम्ही सुट्टी टाका आणि बिनधास्त अभ्यास करा, फुल फोकसनं अभ्यास करा, तुमचं होऊन जाईल, असं काही नाही. येते लक्षात? फक्त तुम्ही व्यवस्थित नियोजन करून जर अभ्यास केला तर तुमचं इझिली होऊन जाते. त्यानंतर तुमच्याकडे अभ्यास करत असताना कमीत कमी 3 विषय दररोज अभ्यासामध्ये आलेच पाहिजेत. एक तर गणित बुद्धिमत्ता, याला एकही दिवस स्किप करायचं नाही, दररोज तो त्याच्यावर तुम्ही सोडवलंच पाहिजे. किती तुम्ही परफेक्ट असाल किंवा काही असाल, काहीच येत नसेल तरीसुद्धा तुम्ही प्रत्येक टॉपिक, प्रत्येक प्रश्न ना प्रश्न आतापासूनच सोडवत चला. त्याच्यामध्ये काय मिळतंय आपल्याला हे बघा. जर काही शॉर्टकट सापडले तर ते लगेच लिहून ठेवा, नंतर ते विसरून जातात. त्यामुळं अशा गोष्टीसुद्धा लक्ष द्या.
ओके, तर कमीत कमी 3 विषय तुमचे आले पाहिजेत, शक्यतो 2 तरी विषय आले पाहिजेत. म्हणजे तुमचा गणित बुद्धिमत्ता हा एक आणि GS किंवा मराठी किंवा GS आणि मराठी, म्हणजे ज्यांच्याकडे 8 तास अभ्यास करणार आहेत, 7 तास अभ्यास करणार आहेत, त्यांनी कमीत कमी दिवसातले 3 विषयाला हात घातला पाहिजे. 3 विषयाला तुमचा आलंच पाहिजे. रिव्हिजन करत असताना 3 विषय तुमचे आलेच पाहिजेत. नाही ते सकाळीपासून जे होऊन बसतोय GS, संध्याकाळी एंड म्हणजे झोपेपर्यंत नुसतं GSच वाचतोय, तुझ्या काही लक्षात राहणार नाही, आहे ते सुद्धा विसरून जाईल. काय करायचंय तर तुमचे 3 विषय तरी तुम्हाला रिव्हिजनला आलेच पाहिजेत. या पद्धतीनं तुम्ही अभ्यासाचं नियोजन करा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न वाटत असतील किंवा माझं सांगायचं विसरून गेले, तुमच्या मनामध्ये वेगळेच काहीतरी प्रश्न आहेत जर वाटत असतील तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा. त्या प्रश्नांची मी उत्तरं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. ओके, तर या पद्धतीनं अभ्यास केला तर तुमचं 100% सिलेक्शन होऊ शकतं, ते पण येणाऱ्या भरतीमध्येच. Okay, thank you.